नमस्कार आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत नांदूर शिंगोटे येथे श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज दिंडीचे आगमन नांदूरकरांनी केले मोठ्या उत्साहात स्वागत पंढरपूर ते त्र्यंबकेश्वर या संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीच्या आत नांदूर शिंगोटे येथे आगमन झाले यावेळी नांदूर शिंगोटेकरांनी नाशिक हद्दीपर्यंत जाऊन त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात दिंडीचे स्वागत केले या दिंडी सोहळ्यासाठी महिला मंडळांनी व भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहात भाग घेतला होता यावेळी ठिकठिकाणी संत निवृत्तीनाथ पालखीचे स्वागत करण्यात आले यावेळी दर्शनाचा महिला मंडळ व भक्तजनांनी लाभ घेतला सदरच्या दिंडी सोहळा आगमनामुळे नांदूर शिंगोट्याला पंढरपूर स्वरूपच आले असे म्हणावे लागेल

मुक्काम करत असताना गावामध्ये मुक्काम आहे आणि या पालखीच्या मुक्कामामध्ये एकंदरी बघतात तर हे वातावरण आणि एकंदरीत नांदूर शेंगोट्या गावच्या लोकांचा उत्साह बघता इतका काही उत्साह आहे त्यांच्या मध्ये त्यांच्या घरी खरोखर व्यवहित त्रास बारा जेव आले असा प्रत्येकाच्या मनामध्ये भाव तयार झालेला आहे आणि संपूर्ण गावातील लोक पालखीच्या सोहळ्याकरता तीन किलोमीटर पुढे आलेले पालखीचं स्वागत करण्याकरता मी निवृत्तीनाथ संस्थांच्या वतीनं त्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्याचप्रमाणे निवृत्तीनाथ दादा त्यांना असंच काम करण्याची याच्यापेक्षा उत्तर होतं खूप मोठं काम करण्याची तरुपीला सद्बुद्धी देऊ अशी हो, मी प्रार्थना करतो खरं तर सांगायचं म्हणजे हा पालखी सोहळा जात असताना आमचा जो हा वारकरी समाज आहे वारकऱ्यामध्ये पाय पाय चालतात पंचवीस पंचवीस तीस तीस किलोमीटर पायपाय चालतात फक्त तुळशीवाल्या महिला असतील विनेकरी असतील झेटेकरी असतील काळकरी मंत्रिमंडळ असं प्रत्येकाच्या मानामध्ये हा चेहऱ्यावर दिसतच नाही आहे आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्साह दिसतोय हे विशेष आणि विशेष असं वैशिष्ट्य आहे की निवृत्तीनाथाची ही सर्व काही काय आहे ऊर्जा आहे ही ऊर्जा निवृत्तीनाथ देत राहतात आणि त्याच्यामुळे इथून पुढे पालखीला परतीला आणि पण सुद्धा खूप समाज तयार होणार आहे ज्याच्यात बिलकुल शंकाने रामकृष्ण त्र्यंबकेश्वर ही बाई दिंडी रिटर्न येत असताना नांदूर ट्रेन नगरीमध्ये नेवतीनाथ महाराज दिंडीचं सहर्ष स्वागत करतो आणि आमच्याकडे नेवृती महाराज कृपा असावी तिथून पुढे शेवट आम्ही नेवृत्ती महाराज दिंडीचं स्वागत चांगल्या प्रकारे करतो